दिवाळी आली की आपल्याकडे आवर्जून केला जातो तो दराबा. जिभेवर ठेवताच विरघळणारा मऊ लुसलुशीत दराबा कसा तयार करावा ती रेसिपी अगदी पारंपरिक पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अगदी स्वादिष्ट असा दराबा बनवूया Manjusha's kitchenमध्ये. तर let's go. तर दराबा बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे. एक सारख्या वाट्या आहेत ह्या. तर 2 वाटी मैदा आणि अर्धी वाटी आता आपल्याला इथे घ्यायचा आहे रवा. तर आता हा मैदा आणि रवा आता आपल्याला चाळणीने स्वच्छ असा गाळून घ्यायचा आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि इथे हे साजूक तूप म्हणजे देशी तूप आहे. तर मी इथे हे 1 वाटी घेतलेले आहे त्याच वाटीने. तर तुपाची अजिबात कंजूसी नाही करायची, कारण दराबा म्हटलं म्हणजे हे तूप लागतेच. आपण देशी तूप घेतलेलं आहे इथे. तर आता इथे तूप गरम झालेलं आहे आणि आता आपण हा मैदा जो आहे ना तो इथे सर्व असा टाकून देऊ. मैदा व्यवस्थित असा भाजायचा आहे. खूप स्वादिष्ट असा हा दराबा बनतो. अगदी सोपी पद्धत आहे. तर आपण शिरा ज्याप्रमाणे भाजतो त्याप्रमाणे आता आपल्याला शिऱ्यासाठी रवा भाजतो त्याप्रमाणे आता हा जो मैदा आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रंग बदलेल तोपर्यंत व्यवस्थित असा दराबा आपण बनवून ठेवू शकतो आणि हा महिनाभर छान राहतो, खराब होत नाही. खूप लचलच असा हा बनतो आणि गोडधोडमध्ये खूप स्वादिष्ट असा हा पदार्थ आहे. खूप जुन्या पद्धतीचा हा दराबा आहे. तर आता आपण इथे हा मैदा छान असा व्यवस्थित असा भाजला जात आहे आणि रंग बदलेल तोपर्यंत आपल्याला याला भाजायचा आहे. खूप सुगंध असा येत आहे. तर आपल्याला कुणाला पाहुणचार वगैरे करायचा असला तेव्हा पण आपण हा बनवून ठेवतो. म्हणजे शिरा बनवणं अगदी लगेच शक्य नसते, तर आपण लगेच हा बनवून ठेवू शकतो आणि लगेच छान असा लगेच वाढला जातो तो, म्हणजे आपला खूप वेळ वाचतो.
तर आता व्यवस्थित असा हा मैदा भाजला गेलेला आहे, रंगही छान बदललेला आहे, खूप सुगंधही येत आहे. तर हे बघा, आपण जेव्हा त्याला तुपामध्ये टाकला त्याचा रंग तेव्हा वेगळाच होता. आता खूप छान असा हा भाजला गेलेला आहे. आता आपण एका भांड्यात त्याला काढून घेऊ आपण. किती छान असा पेढ्याप्रमाणे झालेला आहे तो. परत मी कढईमध्ये साजूक तूप टाकलेलं आहे. हे 3 ते 4 चमचे पोहे खाण्याचे तूप मी इथे टाकलेलं आहे, 4 चमचे. आता तूप थोडं गरम होऊ द्यायचं आणि आता रवासुद्धा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आपण अर्धी वाटी हा रवा घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण मैदा भाजला त्याचप्रमाणे आता आपल्याला इथे रवासुद्धा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त असा दराबा बनवायचा असेल तर तुम्ही ह्याच अंदाजाने जरा माप वाढवून घ्या. खूप छान असा सुगंध येत आहे आणि आता याचा सुद्धा रंग बदलेल तोपर्यंत आपण याला आता भाजून घेऊ. अगदी सोपी पद्धत आहे, काहीच असा वेळ लागत नाही, खूप लगेच असा हा बनला जातो. दराबा म्हटलं म्हणजे असं वाटतं की बापरे बनवायला खूप अवघड असेल, पण असं नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीत लगेच तो बनला जातो आणि खाण्यासाठी तर खूप चविष्ट असा आहे. सणासुदीच्या दिवसाला तर तुम्ही पण नक्कीच बनवा. छान असा भाजला आहे आपण आणि त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता तो पण आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेऊ. तर आता आपण हा रवा भाजलेला सुद्धा आपण जो मैदा भाजून ठेवलेला आहे त्याच्यात टाकून देऊ आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर रवा आणि मैदा इथे आपण व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे आणि आता 8 ते 10 तासासाठी आता आपल्याला याला मुरू द्यायचा आहे. तर 10 ते 12 तासाने आपण बघू. हे बघा, छान असा हा दराबा छान मुरलेला आहे आणि आता हिवाळा असल्या कारणामुळे थिजलेला आहे तो. तर आपण आता याला असं काढून घेऊ. हे बघा, असा कडक होतो तो. लगेच जर आपण याच्यात साखर टाकली असती, पिठी साखर, तर दराबा असा मऊसूद झाला नसता, कडक झाला असता. म्हणून आपण 10 ते 12 तासाने याच्यात आता पिठी साखर टाकणार आहे. तर हातानेच याला असं व्यवस्थित असं मोडून घ्यायचं. दराबा जेवढा आपण असा रगडू, जेवढा मिक्स करू तेवढा खूप असा मऊसूद आणि छान लागतो चवीला. हे बघा, त्याला आपण जेवढं असं मिक्स करू तेवढं त्याला तूप सुटते. आता आपण इथे ही विलायची टाकून घेऊ, अर्धा चमचा. आपल्याला इथे टाकायची आहे पिठी साखर. ज्या वाटीने आपण मैदा मोजलेला होता त्याच वाटीने 1.5 वाटी आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. आधी 1 वाटी टाकली, आता ही अर्धी वाटी. तर आता आपल्याला साखर आणि ही जे आपण रवा मैदा भाजून ठेवलेला होता 8 ते 10 तासाआधी, ते आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप असं मिक्स करायचं, जेवढं आपण मिक्स करू तेवढं त्याला तूप सुटते. तर आता मी हे मिक्स करून घेते. आणि हो, आपण ग्लासाने वगैरे सुद्धा असं रगडू शकतो. ह्या प्रकारे आपण मिक्स करायचं. तर हे बघा, आपण किती छान असा रगडलेला आहे त्याला, अगदी पेढ्याप्रमाणे हा तयार झालेला आहे. तर हे बघा, अगदी स्वादिष्ट आणि दिसायलाही सुंदर आपला दराबा तयार झालेला आहे. हो, आणि साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने घेतली तरीही चालेल, कारण कुणाला गोड आवडते, कुणाला कमी गोड आवडते, पण मी इथे 1.5 वाटी टाकलेली आहे. तर तयार झालेला आहे मस्त असा स्वादिष्ट आपला असा हा लसलशीत असा आणि छान असा दराबा. तुम्हीसुद्धा नक्कीच बनवा आणि भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तर तोपर्यंत बाय अँड हॅप्पी दिवाळी.